सोळा जुलैपासून स्वामींच्या कृपेने या चार राशी होणार गडगंज श्रीमंत. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रहाचे काही निश्चित कालावधीनंतर राशी परिवर्तन होते, ज्याचा प्रभाव बारा राशींच्या व्यक्तींवर पाहायला मिळतो. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य प्रत्येक महिन्यात राशी परिवर्तन करतो. सोळा जुलै रोजी सूर्य कर्क राशीत प्रवेश करणार असून तो या राशीत पंधरा ऑगस्टपर्यंत राहील. सूर्याच्या या राशी परिवर्तनाने कर्क राशीत बुधादित्य आणि शुक्रादित्य योग देखील निर्माण होतील. त्यामुळे काही राशींच्या व्यक्तींसाठी हा काळ खूप भाग्यकारक असेल. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भाग्यवान ठरसाल. ज्योतिषशास्त्रात सूर्याला आत्मा आणि पित्याचा कारक ग्रह मानला जातो. ज्या व्यक्तींच्या कुंडलीत सूर्य मजबूत असतो त्या व्यक्तीला आयुष्यात भरपूर यश, सुख, पद, प्रतिष्ठा, मान सन्मान प्राप्त होतो. इतर ग्रहांप्रमाणेच सूर्य देखील ठराविक काळानंतर राशी परिवर्तन करतो. सूर्याच्या परिवर्तनामुळे बारा राशींच्या व्यक्तींच्या आयुष्यात विविध बदल आपल्याला पाहायला मिळतात. तर मित्रांनो, सूर्य करणार कर्क राशीत प्रवेश. पहिली भाग्यवान रास सिंह रास. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्याच्या कर्क राशीतील प्रवेशाने सिंह राशींच्या व्यक्तींना विशेष लाभ होईल. या राशी परिवर्तनामुळे तुमच्या मानसन्मानात वाढ होईल. आरोग्याची विशेष काळजी घ्या. आकस्मिक धनलाभ होतील. या काळात अडकलेली कामे पूर्ण होतील. तुमचा आत्मविश्वास वाढेल. आयुष्यात सुखसमृद्धी वाढेल. कुटुंबियांसोबत प्रवास घडेल. विद्यार्थ्यांसाठी उत्तम काळ. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. भावंडांबरोबरच्या नात्यात आणखी प्रेम वाढेल.
व्यापारात व्यावसायिकांनी मोठे व्यवहार टाळावेत. खरेदी विक्रीचे व्यवहार करू नये. काही मनस्तापासारख्या घटना घडतील. ताणतणाव जाणवेल. कौटुंबिक बाबींवर खर्च वाढेल. आर्थिक व्यवहार अत्यंत सावधानीपूर्वक करावे. जामीन राहू नका. बँकेत कर्ज प्रकरणाकरिता आजचा दिवस टाळा. नोकरीत महत्त्वाच्या कामात अडथळे निर्माण होतील. काहीसा अडचणीत आणणारे दिनमान राहील. निर्णय घेताना द्विधा मनस्थिती उद्भवेल. त्यानंतर आहे मित्रांनो दुसरी भाग्यवान रास कर्क रास. आज आपले व्यक्तिमत्व आपल्या कामाच्या ठिकाणी प्रभाव व लौकिकता वाढवणार आहे. बंधुप्रेम मिळणार आहे. प्रतिष्ठित व्यक्तींच्या गाठीभेटी होतील. नवीन व्यक्तींशी स्नेहपूर्ण संबंध प्रस्थापित होतील. आपल्या अंगी असणाऱ्या कलागुणांना वाव मिळेल. मनातील इच्छित काम मार्गी लागतील. शुभ संदेश मिळतील. घरात आप्तेष्ट नातेवाईकांचे आगमन होईल. आत्मसन्मान वाढेल. लेखन क्षेत्रातील व्यक्तींना नवीन प्रकल्प हाती येतील. थोरांचे विचार जाणून घ्या. भावंडांचे सहकार्य मिळेल. जवळचे मित्र भेटतील. मानसिक ओढाताण जाणवू शकते. ध्यानधारणेतून सकारात्मक ऊर्जा मिळवा. त्यानंतर आहे मित्रांनो तिसरी भाग्यवान रास वृश्चिक रास. लक्षपूर्वक ऐका. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्याच्या कर्क राशीतील राशी परिवर्तनाने वृश्चिक राशीच्या व्यक्तींच्या आयुष्यात अनेक बदल होतील. करिअरमध्ये हवी तशी प्रगती होईल. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. आर्थिक परिस्थिती मजबूत राहील. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही यशाचे गोड फळ लाभेल. फक्त मेहनत कायम ठेवा. मानसिक तणाव दूर होईल. दिवस उत्तम राहील. संकुचित मनोवृत्ती टाळा. आपल्या योजना आज सफल होणार आहेत. सर्वच बाबतीत समाधान लाभेल. मनाप्रमाणे घटना घडतील. आध्यात्मिक देवधर्म यावर श्रद्धा वाढेल. मंगल कार्य, धार्मिक कार्य घडतील. नोकरदारांना नोकरीत उत्कृष्ट प्रस्ताव येतील.
वरिष्ठांची मर्जी राखाल. व्यवसायात उत्तम लाभ होतील. घरातील आनंदी वातावरण मानसिक सौख्य देणार असेल. व्यापार व्यवसायानिमित्त प्रवास करावा लागेल. त्यानंतर आहे मित्रांनो चौथी भाग्यवान रास मीन रास. सूर्याच्या कर्क राशीतील राशी परिवर्तनाने मीन राशींच्या व्यक्तींना या काळात अनेक सुख सुविधा प्राप्त होतील. या काळात तुम्हाला भौतिक सुख देखील प्राप्त होतील. विद्यार्थ्यांना अभ्यासात यश मिळेल. या काळात खर्चावर नियंत्रण ठेवा. आरोग्य उत्तम राहील. कुटुंबियांचे संबंध चांगले होतील. तीर्थक्षेत्रांना भेट द्याल. नवीन वाहन, प्रॉपर्टी विकत घेऊ शकता. कामात यश लाभेल. व्यापारात भांडवलाचे प्रश्न मिटतील. कर्ज प्रकरण मंजूर होतील. नोकरीत मनासारखी बदली किंवा पदोन्नती मिळण्याचे योग आहेत. मुलांच्या प्रगतीमुळे मन प्रसन्न राहील. विद्यार्थ्यांना विद्याभ्यासात, वाचनात गोडी निर्माण होईल. नोकरीत आपल्या नियोजनाची व बुद्धीची प्रशंसा होईल. स्वसंपादित धनाचा उपभोग घ्याल. व्यवसायानिमित्त प्रवास होईल. प्रवासातून लाभ होतील. शासकीय कामकाजासाठी शुभ दिवस आहे. स्वतःला सिद्ध कराल. मित्रांकडून मदत मिळेल. उत्पन्नाचे स्रोत वाढविण्यात यश येईल. तर मित्रांनो, या होत्या आजच्या भाग्यवान राशी. आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भाग्यवान ठरसाल. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो.